नमस्कार, मी हुमा सय्यद, My T V Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज.
दिनांक दहा जून दोन हजार चोवीस सोमवार रोजी अहमदनगर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली. यावेळी भारतीय दलित महासंघात जिल्हा कार्याध्यक्षपदी श्री पंडित सुखदेव गुडे, उत्तर जिल्हा अध्यक्ष श्री विजय शेलार, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष श्री दीपक भांड, जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव काते, दक्षिण महिला जिल्हा अध्यक्ष सौ कमलताई जगधणे, पाथर्डी तालुका अध्यक्ष विठ्ठल सिरसाट, महिला जिल्हा अध्यक्ष सौ हिना उबाळे या सर्वांची नियुक्ती भारतीय दलित महासंघ महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष श्री सुनीलराव उमाप यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली व सर्व पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भारतीय दलित महासंघाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय दलित महासंघाची जिल्हा कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. भारतीय दलित महासंघाच्या नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आता या ठिकाणी आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भारतीय दलित महासंघाच्या जिल्हाध्यक्षपदी भारतीय दलित महासंघाचे नेते माननीय विजयराव शेलार यांची एकमताने निवड आज मी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड केलेली आहे. त्याचबरोबर पाथर्डी जिल्हा जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून भारतीय दलित महासंघाचे पंडितराव खुडे यांची निवड केलेली आहे. आपल्या भारतीय दलित महासंघाचे नेते आणि समाजाचे नेते माननीय साहेबराव काते यांची भारतीय दलित महासंघाच्या जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आज नियुक्ती देऊन मी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर भारतीय दलित महासंघाच्या महिला जिल्हाध्यक्ष म्हणून दक्षिणच्या कमलताई जगधने यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर महिलाताई दुसऱ्या उत्तरेच्या महिला जिल्हाध्यक्ष म्हणून हिनाताई उबाळे उबाळे यांचीसुद्धा आज नियुक्तीपत्र देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाथर्डी तालुका अध्यक्षाचं जे रिक्त पद होतं ते रिक्त पद आज भरून काढलं आहे आणि म्हणून पाथर्डी तालुका अध्यक्षपदी विठ्ठलराव शिरसाट यांची आज नियुक्ती देऊन सर्वांच्या मतेने आज त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर श्रीरामपूरचे जे तालुकाध्यक्ष आहेत दीपकराव भांड त्यांचीसुद्धा फेरनिवड आज या ठिकाणी करून मी त्यांची नियुक्ती या ठिकाणी दिलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय दलित महासंघ ही जिल्ह्यामध्ये अतिशय आक्रमक लढाऊ अशी संघटना म्हणून जिल्ह्यामध्ये हिचं नाव झालेलं आहे.
बोला बोला. आणि या महाराष्ट्रामध्ये भारतीय दलित महासंघ ज्यावेळेस काम करतो, भारतीय दलित महासंघाचा कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस काम करतो, तर या महाराष्ट्रामध्ये दलित समाजावर कुठेही अत्याचार अन्याय होऊन द्या तर भारतीय दलित महासंघ सर्वात पुढं त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी सातत्याने काम करत आहे. एक आमची टीम नगर जिल्ह्यातली एक अतिशय कार्यक्षम टीम आहे. या जिल्ह्यामध्ये मातंग समाज असेल, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, त्या समाजावर अत्याचार अन्याय झाला की भारतीय दलित महासंघाचे कार्यकर्ते अतिशय आक्रमकपणे त्या घटनेला सामोरं जाऊन त्या पीडितेला न्याय मिळवून देण्याचं काम ही भारतीय दलित महासंघ करत आहे. म्हणून जिल्ह्यामध्ये अतिशय थोड्या आणि अल्पवधात अल्पावधी काळात अतिशय लोकप्रिय असणाऱ्या संघटनेचं आज खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये समाज कौतुक करत आहे. आणि म्हणून हे भारतीय दलित महासंघाचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या नात्याने ज्या ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी अत्याचार अन्याय विरुद्ध आवाज उठवलेला आहे, खऱ्या अर्थाने आयुष्याची त्यांची प्रपंचाची होळी करून समाजाला न्याय देण्यासाठी सातत्याने त्यांनी न्याय आंदोलन केलेलं आहे आणि न्याय मिळवून देण्यासाठी लढा त्यांनी जिल्ह्यामध्ये उभा केलेला आहे. आणि त्यांच्यामुळेच आज भारतीय दलित महासंघ ही चळवळ जिवंत आहे. आणि म्हणून एक आक्रमक चळवळ म्हणून भारतीय दलित महासंघाकडे या उभ्या नगर जिल्ह्यामध्ये पाहिल्या जाते. म्हणून मी पुन्हा एकदा निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि ज्यांची ज्यांची भारतीय दलित महासंघाच्या प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांना सामाजिक कामासाठी आणि पुढील समाजाच्या कामासाठी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, अब्दुल कलाम, संत गाडगेबाबा, संत रोहिदास या थोर महापुरुषाला मी अभिवादन करतो. मधल्या काळामध्ये लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये भारतीय दलित महासंघाच्या वतीने जे काम चालू होतं, पण लॉकडाऊन असल्यामुळं भारतीय दलित महासंघाचं जे काम आहे ते थांबलेलं होतं. आणि म्हणून ज्या ज्यावेळेस मी नगर शहरामध्ये यायचो, प्रदेश अध्यक्ष सुनीलरावजी उमाप साहेब यांना मी नेहमी सांगायचो का साहेब, आता आपल्याला भारतीय दलित महासंघाच्या माध्यमातून आपल्याला जी संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून काम चालू करायला लागणार आहे. आणि म्हणून पाच सात दिवसामध्ये भारतीय दलित महासंघाच्या संस्थापक आणि प्रदेश अध्यक्ष आमचे सहकारी मित्र सुनीलरावजी उमाप यांचा माझा फोन झाला. आणि फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, विजयराव आपल्याला एस पी कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे आणि त्या भेटीच्या निमित्ताने आपण दहा तारखेला काही नियुक्त्या त्या ठिकाणी करणार आहोत. मी म्हणलं साहेब तुम्ही चांगला निर्णय घेतला. या ठिकाणी ज्या ज्या कार्यकर्त्यांची आणि आपल्या महिलांची या भारतीय दलित महासंघाच्या माध्यमातून नियुक्ती झालेली आहे, आपली निवड झालेली आहे, तेव्हा मी सर्व महिलांना आणि कार्यकर्त्याचे मी आभार मानतो का आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये भारतीय दलित महासंघाच्या वतीने मागासवर्गीय समाजावर अन्याय अत्याचार झाला, इतर मागासवर्गीय समाजावर अन्याय अत्याचार झाला, अल्पसंख्याकांवर अत्याचार झाला, एखाद्या पाटलांच्या मुलीवर मुलावर अन्याय अत्याचार झाला, का ही जी संघटना आहे ही एका जातीची नाही आहे, एका समाजाची नाही आहे, सर्व बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारी संघटना आहे. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि या भारतीय दलित महासंघाच्या वतीने एक आपल्याला आवाहन करतो का इथून पुढच्या काळामध्ये समाजावर जर अन्याय अत्याचार झाला तर त्या ठिकाणी पेटून उठा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, एवढे त्या ठिकाणी मी सांगतो आणि माझं दोन शब्द मी संपवतो आणि पुन्हा एकदा कार्यकर्त्याचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.